नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. इतर धर्ममतात मेल्यानंतर काय होईल याचाच विचार केला आहे, तेवढीच एक चिकित्सा ते करीत बसले. त्या दृष्टिकोनातून पाहता एकटे भगवान बुद्ध वास्तववादी होते. त्यांनी दुःखाची कारणे शोधली. ती कारणे तीन प्रकारची आहेत: आध्यात्मिक, आधिभौमिक आणि आधिदैविक. आध्यात्मिक म्हणजे वैयक्तिक, व्यक्तीने स्वतःच्या वागणुकीने ओढवून घेतलेले दुःख, आपल्या कर्मामुळे उत्पन्न झालेले दुःख. दारुड्याने दारू पिऊन स्वतःच्या संसाराची धूळधाण आणि शरीराची राख रांगोळी स्वतःच्या हाताने करणे याला आध्यात्मिक दुःख म्हणावे. आधिभौतिक म्हणजे सामुदायिक दुःख, विषम वागणुकीमुळे आणि अन्यायामुळे ओढवणारी संकटे, जसे अस्पृश्यांना होणारी सामाजिक दुःखे, समान संधी प्राप्त न होणे यांचा समावेश करता येईल. आधिदैविक म्हणजे नैसर्गिक, रेल्वे, विमान, आगबोट, मोटार अपघातामुळे, वादळ, महापुरादी आपत्तीमुळे निर्माण होणारी दुःखे. वैयक्तिक आचरणामुळे ओढवणारी दुःखे नाहीशी करण्यासाठी पंचशील हे साधन सांगितले आहे. कोणाचा जीव घेऊ नकोस, चीज वस्तू चोरू नकोस, हे पाच नियम पालन केले तर ही दुःखे निर्माणच होणार नाहीत. आधिभौतिक दुःख नाहीसे करण्यासाठी श्रेष्ठ अशा अष्टांगिक मार्गाचा अवलंब केला पाहिजे. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा म्हणजे चहाडी न करणे, सम्यक कर्म, सम्यक आजीव, वाईट मार्गाने उपजीविका न करणे, पोट भरण्यासाठी चांगलाच धंदा करणे, सम्यक व्यायाम, सुविचार वाढीला लावून वाईट विचारांना थारा न देणे, वाईट विचार निर्माण झाल्यास त्याचा नाश करणे, सम्यक स्मृती, शरीरातील सुखदुःखादी वेदनांचे वारंवार अवलोकन करणे आणि सम्यक समाधी, कोणत्याही दुष्ट प्रवृत्तीपासून मन अलग ठेवून चित्त प्रसन्न आणि शांत ठेवणे.
यांपैकी सम्यक दृष्टीला महत्त्वाचे स्थान आहे. आपण जे काही करतो त्यामुळे स्वतःचाच लाभ होतो की काय हे पाहण्याऐवजी माझे हित साधत असताना दुसऱ्याची हानी किंवा कोणाला अपाय होतो की काय हे पाहिले तर जगातील आधिभौतिक दुःखे नाहीशी होतील. याचबरोबर दहा पारमिता सांगितल्या आहेत. पारमिता म्हणजे आपल्याला करता येईल तेवढे. या पारमितात प्रज्ञा श्रेष्ठ आहे. शील आणि नैष्क्रर्म्य यांचा परस्पर संबंध आहे. संकटग्रस्तांना वाचविण्यासाठी पराकाष्ठा करणे याला दान पारमिता म्हणतात. जनकल्याणाची कामे उत्साहाने आणि तत्परतेने करणे याला वीर्य म्हणतात. राग आपोआप येतो, पण क्षमा हा गुण प्रयत्नांनी मिळवावा लागतो. सत्य नसेल तर लाचारी आणि हाजी हाजीखोर वृत्ती येते. अधिष्ठान म्हणजे दृढनिश्चय. तो जसा मोठ्या कार्याच्या बाबतीत तसाच लहान सहान बाबतीतही पाहिजे. सर्वांवर सारखे प्रेम करणे याला मैत्री आणि शुभ कार्यात अडथळा निर्माण न करणे याला उपेक्षा पारमिता नाव आहे. पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग आणि दहा पारमिता दुःख निरोध करून दुःखाचा नाश करण्यास समर्थ आहेत. जगातील दुःख निवारण व्हावे हेच बौद्ध धर्माचे सार. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.